अपूर्णांकांचा lasavi आणि masavi काढणे हा टॉपिक आपल्याला आज बघायचा आहे. बघा, अपूर्णांकांचा lasavi आणि मसावीचं काय सूत्र आहे? अपूर्णांकांचा lasavi बरोबर अंशांचा lasavi छेद छेदांचा मसावी. तसेच अपूर्णांकाच्या मसावीचं काय सूत्र आहे? अपूर्णांकांच्या मसावीचं बरोबर अंशांचा काय रे मसावी छेदस्थानी छेदांचा lasavi. आपण आता हे दोन फॉर्म्युले उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, बावीस छेद पंधरा, बत्तीस छेद एकवीस आणि सात छेद वीस यांचा lasavi आणि masavi काढायचा आहे आपल्याला. अगोदर सगळ्या अंशांचा lasavi आणि masavi काढून घेऊ आणि छेद छेदांचा lasavi आणि masavi काढून घेऊ. अंशांचा काढून घेऊ अगोदर बावीस, बत्तीस आणि सात. बघा, अशी कोणती संख्या ज्या संख्येने या तिघांना पण भाग जातो? इथे कोणती संख्या अशी मला दिसत नाही ज्या संख्येने या तिघांना पण भाग जातो. म्हणजे इथे यांचा masavi काय येईल? एकच येईल. ठीक आहे, पण दोन संख्येने दिसतोय, दोन्ही भाग जातोय, बे एक बे, बे एक बे, परत इथे बे एक बे, एक उरला बारा झाले, बे सक बारा, सात आहे तसा. आता या तिघांपैकी अशा दोन संख्या मला दिसत आहे का ज्यांना कोणत्या तरी एका संख्येने भाग जाईल? एकही संख्या नाही अशी, कोणत्याच कोणत्याही दोन संख्यांना एकाही संख्येने भाग जात नाही. ते थांबून घ्यायचं, करा या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे तुमचा आला lasavi. lasavi काय आला यांचा मग? दोन गुणाकारात अकरा गुणाकारात सोळा गुणाकारात सात. ठीक आहे, बघा बेसाती चौदा, चौदा गुणाकारात सोळा गुणिले अकरा, सोळा गुणिले अकरा किती रे? बघा सोळा दहा एकशे साठ, एकशे साठ अधिक सोळा एकशे शहात्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी हातच्याले आठ, चौदा साते अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि आठ एकशे सहा, हातच्याले दहा, चौदा एक चौदा, चौदा दहा चोवीस, चोवीस चौसष्ट, चोवीस चौसष्ट काय आला lasavi. आता अंशांचा lasavi आणि masavi काढला आपण, आता छेदांचा lasavi आणि masavi काढून घेऊ. छेद कोणते कोणते आहेत? पंधरा, एकवीस आणि तीस. बघा तिन्ही भाग देतो मी, तीना पाचे पंधरा, तीना साते एकवीस, तीन दहा तीस. बघा आता अशी एकही संख्या आहे का ज्या संख्येने या तिघांना पण भाग गेला जातोय? नाहीये. म्हणजे इथे यांचा छेदांचा masavi काय आला? तीन आला फक्त. ठीक आहे, आता बघा पुढे भाग देतो. बघा दोन संख्यांना एका संख्येने भाग जातो, कमीत कमी दोन संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत जायचा. पाचने भाग देतो, पाच एक पाच, सात आहे तसा, पाच दुने दहा. आता या मूळ संख्या उरल्या, इथं इथं थांबून घ्यायचं. मग करा या सगळ्या अपूर्णांकाचा गुणाकार, म्हणजे तुम्हाला लसावी मिळून जाईल. पाच त्रिक पंधरा, सात दुने चौदा, लसावी काय आला? पंधरा गुणाकारात चौदा. आता पंधरा गुणाकारात चौदा किती? चौदाची फोड करा, दहा आणि चार, पंधरा दहा दीडशे अधिक पंधरा चौक साठ, दीडशे आणि साठ किती? दोनशे दहा. आता तुम्हाला छेदांचा lasavi आणि मसावी पण मिळाला. आता सूत्रामध्ये व्हॅल्यू टाका, अपूर्णांकांचा मसावी बरोबर अंशांचा मसावी. अंश कोणते कोणते आहेत? बावीस, बत्तीस आणि सात. बघा बावीस, बत्तीस आणि सात यांचा मसावी किती आहे? एक आहे. छेदस्थानी छेदांचा लसावी, छेद पंधरा, एकवीस आणि तीस यांचा काय घ्यायचा आहे? लसावी किती? दोनशे दहा. अपूर्णांकाचा मसावी काय आला तुमचा? एक छेद दोनशे दहा. आता अपूर्णांकांचा लसावी बरोबर अंशांचा लसावी, अंशांचा लसावी, अंश बावीस, बत्तीस, सात. बघा यांचा लसावी किती आला? चोवीस चौसष्ट, चोवीस चौसष्ट भागाकारात छेदांचा मसावी पंधरा, एकवीस आणि तीस यांचा मसावी किती आला रे? तीन आला. बघा तीन या संख्येला भाग जातोय का? बेरीज बघा तीनाच्या पाड्याच्या पटीत आहे का? च दोन आणि चार सहा, सहा बारा, चार सोळा, नाही. म्हणजे अपूर्णांकांचा लसावी काय आला तुमचा? चोवीस चौसष्ट, दोन हजार चारशे चौसष्ट छेद तीन आणि मसावी काय आला? एक छेद दोनशे दहा. पुढचा प्रश्न बघा, पस्तीस छेद एकशे पंचवीस, बेचाळीस छेद पंचवीस आणि त्रेसष्ट छेद पंचावन्न यांचा lasavi आणि मसावी काढायचा आहे. अगोदर अंशांचा lasavi आणि मसावी काढून घेऊया. ठीक आहे, अंशांचा काढून घेऊ, पस्तीस, बेचाळीस आणि त्रेसष्ट. ठीक आहे, बघा अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येने या तिघांना पण भाग जातो? बघा साताने, साता पाच पस्तीस, सात सकम बेचाळ, सात नव्हे त्रेसष्ट, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळ, सात नव्हे त्रेसष्ट. पुढे कितने भाग जाईल? तीनने भाग देतो मी, पाच आहे तसा, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ. आता या सगळ्या मूळ संख्या उरल्या, मग आता थांबून घ्यायचं, करा या सगळ्यांचा गुणाकार, सात त्रिक एकवीस. बघा लसावी काय आला? सात त्रिक एकवीस गुणाकारात पाच दुने दहा, दहा त्रिक तीस, एकवीस गुणिले तीस किती? त्रेसष्ट आणि हा शून्य आहे तसा. लसावी किती आला तुमचा? सहाशे तीस. मसावी किती आला? बघा या तिघांना भाग जाणारी कोणती कॉमन संख्या आहे, कोणता कॉमन फॅक्टर आहे? सात. सातने बघा या तिघांना भाग गेला, खाली या तीनने बघा या तिघांना भाग गेला का नाही, म्हणजे सात फक्त काय झालं इथे यांचा मसावी, सात काय आला मसावी. आता छेदांचा छेदांचा lasavi आणि मसावी काढून घ्या. छेद कोणते कोणते आहेत? एकशे पंचवीस, पंचवीस आणि पंचावन्न.
आता एकक स्थानी मला पाच पाच दिसतोय, म्हणजे या तिघ तिन्ही संख्यांना पाचने तर निश्चित भाग जाईलच. मग पाचने भाग द्या अगोदर. बघा, पाच दुने दहा, दोन उरले पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच एक पाच. पाचने भाग देतो परत मी. मला इथे पंचवीस आणि पाच दिसत आहे, कमीत कमी दोन संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत जायचं. बघा, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, अकरा आहे तसे. आता पाच आणि अकरा या मूळ संख्या उरल्या, थांबून घ्यायचं इथे. करा या सगळ्या अपूर्णांकांचा गुणाकार. लसावी बरोबर पाचा पाचा पंचवीस गुणाकारात अकरा पाचे पंचावन्न. ठीक आहे, काय आला तुमचा लसावी? बघा, पंचवीसा पाचा एकशे पंचवीस, एकक स्थानचा अंक पाच आहे तसा ठेवला, हातचे किती गेले? बारा गेले. परत पंचवीसा पाचा एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आणि आधीचे हातचे बारा, एकशे पंचवीस आणि बारा एकशे सदोतीस. लसावी किती आला तुमचा मग? तेराशे पंच्याहत्तर. आता मसावी किती आला इथे? बघा, या तिघांना भाग जाणारा कोणता कॉमन फॅक्टर आहे, कोणता सामायिक अवयव आहे? पाच. पाचने तिघांना भाग गेला. खाली या, या पाचने तिघांना भाग गेला का नाही? म्हणजे हा पाच एकमेव इथे आला यांचा मसावी. मसावी किती आहे यांचा मग? एकशे पंचवीस, पंचवीस आणि पंचावन्न यांचा मसावी किती आला? पाच. आणि लसावी किती आला? तेराशे पंच्याहत्तर. आता सूत्रामध्ये व्हॅल्यू टाका. अपूर्णांकांचा मसावी बरोबर अपूर्णांकाच्या मसावी बरोबर काय रे? अंशांचा मसावी. अंश कोणते कोणते आहेत? पस्तीस, बेचाळीस आणि त्रेसष्ट. अंशांचा काय मसावी? अंशांचा मसावी किती आहे? सात. छेदस्थानी छेदांचा लसावी. छेद एकशे पंचवीस, पंचवीस. छेद कोणते आहेत? एकशे पंचवीस, पंचवीस आणि पंचावन्न यांचा काय लसावी? यांचा लसावी किती आला? तेराशे पंच्याहत्तर. ठीक आहे, हा आला तुमचा मसावी. आता लसावी, अपूर्णांकांचा लसावी बरोबर अंशांचा लसावी. पस्तीस, बेचाळीस, त्रेसष्ट यांचा लसावी किती आला? सहाशे तीस. अंशांचा लसावी छेद छेदांचा मसावी एकशे पंचवीस, पंचवीस आणि पंचावन्न यांचा मसावी, यांचा मसावी किती आला तुमचा? पाच. किती आला तुमचा लसावी? सहाशे तीस छेद पाच. पुढचा प्रश्न बघा, चार पूर्णांक एक छेद दोन, तीन पूर्णांक तीन छेद चार, सात पूर्णांक एक छेद दोन यांचा lasavi आणि masavi काढायचा आहे. अगोदर या तिघांचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करून घेऊया. बघा, बे बेचोक आठ अधिक एक नऊ, नऊ छेद दोन, चार त्रिक बारा अधिक तीन पंधरा, पंधरा छेद चार, बेसाती चौदा अधिक एक पंधरा छेद दोन. हे झाले ते अपूर्णांक. यांचा तुम्हाला lasavi आणि masavi काढायचा आहे. अगोदर अंशांचा lasavi आणि masavi काढून घेऊ. अंशांचा नऊ, पंधरा आणि पंधरा. बघा तीनने भाग जातोय, तीन त्रिक नऊ, तीना पाचे पंधरा, तीना पाचे पंधरा, पाचने भाग देतो, तीन आहे तसा, पाच एक पाच, पाच एक पाच. करा या सगळ्यांचा गुणाकार, तीना पाचे पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. lasavi काय आला तुमचा मग पंचेचाळीस. मसावी किती आला बघा, तीनने या तिन्ही संख्यांना भाग गेला. खाली या पाचने पुढच्या तीन संख्यांना भाग गेला का नाही, मग तीन काय झाला तुमचा इथे मसावी, तीन काय झाला मसावी. हा झाला अंशांचा lasavi आणि मसावी. आता छेदांचा lasavi आणि मसावी, छेद कोणते कोणते आहेत, दोन, चार आणि दोन. बे दुने सॉरी माफ करा, बे एक बे, बे दुने चार, बे एक बे. करा या सगळ्यांचा गुणाकार. आता इथे एकच फक्त एकच मूळ संख्या उरली आहे, म्हणजे या, या सगळ्या अवयवांचा गुणाकार होईल. दोन गुणाकारात एक, गुणाकारात दोन, गुणाकारात एक, बे दुने चार. lasavi किती आला तुमचा इथे चार आणि मसावी किती आला बघा, दोनने या तिघांना पण भाग गेला, म्हणजे मसावी किती आला तुमचा इथे दोन. टाका मग सूत्रामध्ये व्हॅल्यू. अपूर्णांकाचा मसावी बरोबर काय, अंशांचा मसावी. अंशांचा मसावी काय रे बघा, नऊ, पंधरा आणि पंधरा यांचा मसावी, यांचा मसावी किती आहे तीन. छेद छेदांचा lasavi दोन चार दोन चार आणि दोन यांचा lasavi, यांचा lasavi किती आला चार, तीन छेद चार. तुमचा काय आला अपूर्णांकाचा मसावी. आता अपूर्णांकाचा lasavi म्हणजे काय, अंशांचा lasavi. नऊ, पंधरा आणि पंधरा यांचा lasavi, यांचा lasavi किती आहे पंचेचाळीस. छेद छेदांचा मसावी दोन चार दोन यांचा मसावी, यांचा मसावी किती आहे दोन, पंचेचाळीस छेद दोन, पंचेचाळीस छेद दोन काला तुमचा मग अपूर्णांकांचा lasavi. बघा दशांश अपूर्णांकांचा lasavi आणि मसावी काढणे हा टॉपिक आता आपल्याला बघायचा आहे. पहिला प्रश्न उदाहरणाच्या माध्यमातून आपण लगेच समजून घेऊया. पहिला प्रश्न शून्य पॉईंट शून्य पाच, शून्य पॉईंट दोनशे पन्नास. आता इथे शून्य पॉईंट पंचवीस नंतर शून्य आहे. दशांश अपूर्णच्या दशांश अपूर्णांकानंतर जेवढ्या संख्या असतील त्या संख्यांनंतर जर सारखे शून्य शून्य येत असेल तर त्या शून्यांना काही किंमत नसते. म्हणजे ही संख्या आपण फक्त अशी सुद्धा म्हणू शकतो, शून्य पॉईंट पंचवीस, शून्य पॉईंट पासष्ट. या तिन्ही संख्यांचा आपल्याला काय काढायचं आहे, lasavi आणि मसावी काढायचा आहे. आता पॉईंटमध्ये आल्यावर घाबरायचं का, काहीच घाबरायची गरज नाही, खूप सोपा आहे प्रश्न. ठीक आहे, बघा काय करतील आपल्याला, हे तीन संख्या लिहून घेतल्या, शून्य पॉईंट शून्य पाच, शून्य पॉईंट पंचवीस आणि शून्य पॉईंट पासष्ट. ठीक आहे, बघा काय करायचं सगळ्यात अगोदर या संख्या लिहून घेतल्या, तुम्हाला दशांश घर काढून टाकायचं आहे. बघा आता दशांश घर मला कसं काढता येईल, मला दिसतंय दशांश चिन्ह दशांशानंतर प्रत्येक संख्येमध्ये दोन घरं पुढे आहेत, दोन संख्या पुढे आहेत. बघा इथे दोन संख्या आहेत, इथे दोन संख्या आहेत, इथे दोन संख्या आहेत. म्हणजे जर मी प्रत्येक संख्येमध्ये दोन घर उजवीकडे गेलो तर माझे दशांश चिन्ह निघून जाईल. ठीक आहे, मग ही संख्या कोणती झाली एक दोन, ही संख्या फक्त पाच झाली. ही संख्या किती झाली पंचवीस, ही संख्या किती झाली पासष्ट. बघा पाच, पंचवीस आणि पासष्ट कसे आले सांगतो. इथे दशांश चिन्हानंतर शून्य दोन घरं आहेत, दोन संख्या आहेत. इथे पण दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत, इथे पण दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत. मग आपण दोन घरं उजवीकडे सरकून घेतले जेणेकरून आपलं दशांश चिन्ह निघून जाईल, lasavi masavi काढण्यासाठी आपल्याला सोपं पडेल. बघा मग आता पाच, पंचवीस आणि पासष्ट तुम्हाला यांचं काय घ्यायचं आहे, lasavi घ्यायचा आहे, मसावी पण घ्यायचा आहे. बघा पाचने भाग जातो या तिघा संख्यांना, कारण प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी पाच अंक आहे. पाचने भाग द्या, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, तेरा पाचे पासष्ट. बघा आता या दोन्ही मूळ संख्या आहेत, करा या संख्यांचा गुणाकार, तुम्हाला lasavi भेटून जाईल. मग lasavi काय आला तुमचा, पाच गुणाकारात पाच गुणाकारात तेरा, पाच गुणा गुणाकारात पाच गुणाकारात तेरा, पाचा पाचा पंचवीस गुणाकारात तेरा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस गुणाकारात दहा दि अडीचशे, अडीचशे आणि पंच्याहत्तर किती तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस काय आला तुमचा lasavi. masavi काय आला तुमचा रे, बघा पाचने या तिन्ही संख्यांना भाग गेला म्हणजे पाच काय आला तुमचा masavi. बघा त्याच्यानंतर आपण कोणत्या संख्येने भाग दिला नाही कारण ते मूळ संख्या उरल्या, म्हणजे पाच काय आला तुमचा masavi. पण हे lasavi आणि masavi कोणाचे आले माहिती आहे, पाच, पंचवीस आणि पासष्ट. पण आपलं या संख्या आपल्या कन्व्हर्जन करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, ओरिजिनल संख्या कोणत्या आहे आपल्या, शून्य पॉईंट शून्य पाच, शून्य पॉईंट दोनशे पन्नास म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस आणि शून्य पॉईंट पासष्ट. आपण दोन दशांश घरं उजवीकडे सरकून गेलो होतो. आता आपण तेच घरं त्याच्या मूळ रूपामध्ये आणण्यासाठी आपण दोन दशांश घरं मागे सरकणार. मग इथे तीन तीनशे पंचवीस आहे. ठीक आहे, तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस आहेत म्हणजे इथे तीनशे पंचवीस पॉईंट शून्य आहे. जेव्हा एखादी संख्या फक्त आपला या स्वरूपात दिलेली असते दोन चार पाच, तेव्हा त्यानंतर पॉईंट नसतो का? नाही, त्याच्यानंतर पॉईंट असतो पण पॉईंट शून्य असतो आणि पॉईंट नंतर जर सगळे शून्य असेल तर आपण ती व्हॅल्यू त्या पद्धतीने लिहित नसतो. बघा दोन दशांश घर आता आपल्या मागं जायचंय, तीनशे पंचवीस पॉईंट शून्य म्हणजे एक घर मागं गेल्यावर बत्तीस पॉईंट पाच, अजून एक घर मागे गेल्यावर तीन पॉईंट पंचवीस, मग lasavi काय आला तुमचा तीन पॉईंट पंचवीस. masavi काय आला तुमचा, बघा एक घर मागे आले शून्य पॉईंट पाच, अजून एक घर मागे आले शून्य पॉईंट शून्य पाच. बघा masavi काय आला मग तुमचा शून्य पॉईंट शून्य पाच आणि lasavi काय आला तुमचा तीन पॉईंट पंचवीस. पुढचा प्रश्न बघा, नऊ पॉईंट नऊ, शून्य पॉईंट अठरा, शून्य पॉईंट सत्तावीस यांचा lasavi आणि masavi तुम्हाला काढायचा आहे. अगोदर या तिन्ही संख्या लिहून घ्या, नऊ पॉईंट नऊ, शून्य पॉईंट अठरा, शून्य पॉईंट सत्तावीस. आता प्रत्येक संख्येमध्ये दशांश चिन्हानंतर किती संख्या आहे ते मोजून घ्या. बघा इथे एक आहे, इथे दोन आहेत, इथे दोन आहेत, म्हणजे आपण जर प्रत्येक संख्येमध्ये दोन घरं उजवीकडे सरकलो तर दशांश चिन्ह आपलं निघून जाईल lasavi आणि masavi काढण्यासाठी. मग दोन घरं सरकून घ्या. बघा इथे एक घरं सरकले नऊ पॉईंट नऊ आहे, एक घर पुढे सरकलं तर नव्याण्णव होतील, अजून एक घर पुढे सरकलं तर नऊशे नव्वद होतील. इथे किती झाली आपली संख्या नऊशे नव्वद. इथे किती झाली अठरा, इथे किती झाली दोन घरं पुढे सरकल्यावर सत्तावीस. काढा यांचा lasavi आणि masavi.
बघा मला दिसतंय या तिन्ही संख्येना नऊने भाग जाईल, कारण सात आणि दोन नऊ, आठ आणि आठ अधिक एक नऊ आणि नऊ आणि नऊ तर आहे तर म्हटल्यावर नऊने भाग जाईलच. द्या नऊचा भाग डायरेक्ट नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, हा शून्य आहे तसा. नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. आता कितचा भाग जाईल, दोनने भाग देतो, बे पंचे दहा, एक उरला दहा झाले, परत बे पंचे दहा, बे एक बे तीन आहे तसा. आता अशी एका संख्येने ज्याने या दोन्ही संख्यांना भाग जातो, मग थांबून घ्या इथे, करा संख्यांचा गुणाकार. नऊ गुणाकारात दोन, लसावी बरोबर नऊ गुणाकारात दोन अठरा, गुणाकारात पंचावन्न गुणाकारात तीन. ठीक आहे, अठरा त्रिक चोपन्न गुणाकारात पंचावन्न. आता तुम्हाला दिसतंय चोपन्न गुणाकारात पंचावन्न आहे. थोडक्यात काय, पंचावन्नचा वर्ग, पंचावन्नचा वर्गमधून तुम्हाला एक पंचावन्न जर तुम्ही वजा केले तुम्हाला पंचावन्न गुणिले चोपन्न मिळून जाईल. पंचावन्नचा वर्ग किती, पाचा पाचा पंचवीस आणि पाचच्या पुढचा अंक किती, सहा, पाच सक तीस, तीन हजार पंचवीस काय आहे, पंचावन्नचा वर्ग आहे. यातून तुम्ही जर एक पंचावन्न वजा केले, बघा तीन हजार पं पंचावन्नमधनं जर तुम्ही एक पंचावन्न वजा केले तुम्हाला काय उरेल रे, दोन हजार नऊशे, दोन हजार नऊशे सत्तर. काय होईल, दोन हजार नऊशे सत्तर. हा तुमचा काय आला, लसावी आला. मसावी काय येईल तुमचा इथे, मसावी बघा सुरुवातीला आपण नऊने भाग दिलाय, नऊने या तिन्ही संख्यांना भाग केला. बघा खाली या दोनने या तिन्ही संख्यांना भाग गेला का नाही, मग नऊ तुमचं काय झालं इथे एकमेव मसावी. बघा सुरुवातीला आपण प्रत्येक संख्येमध्ये दोन दशांश घरं उजवीकडे सरकले होते. आता आपला lasavi आणि masavi व्यवस्थित काढून निघालेला आहे, त्यामुळे मग आपण परत दोन दशांश घरं मागे येणार, डावीकडे येणार. ठीक आहे, बघा ही संख्या आपल्या कशी लिहिता येईल मग दोन हजार नऊशे सत्तर पॉईंट शून्य. कोणत्याही संख्येनंतर पॉईंट असतोच, तो लिहिलेला नसतो म्हणजे त्या पॉईंट नंतर शून्य असतो, त्याला काही व्हॅल्यू नसते म्हणून तो आपण लिहित नाही. मग आता दोन दशांश घरं आपल्याला डावीकडे सरकायचे आहेत. बघा इथे एक दशांश चिन्ह आहे, एक घर सरकल्यावर दोनशे सत्त्याण्णव होईल, अजून एक घर सरकल्यावर एकोणतीस पॉईंट सात होईल. मग lasavi किती आहे, एकोणतीस पॉईंट सात. आणि मसावी किती आला आपला, बघा मसावी फक्त किती आहे आपला, नऊ आहे. एक घर मागे या, काय झाला शून्य पॉईंट नऊ, अजून एक घर मागे या, काय झालं शून्य पॉईंट शून्य नऊ. मसावी काय आला तुमचा मग शून्य पॉईंट शून्य नऊ. पुढचा प्रश्न बघा, शून्य पॉईंट त्रेसष्ट, एक पॉईंट शून्य पाच, दोन पॉईंट एक चा lasavi आणि मसावी किती. अगोदर यांचं रूपांतर आपण बघा या संख्या लिहून घ्या, शून्य पॉईंट त्रेसष्ट, एक पॉईंट शून्य पाच, दोन पॉईंट एक. दशांश चिन्हानंतर किती किती घर आहेत प्रत्येक संख्येमध्ये, किती संख्या आहेत ते मोजून घ्या. बघा दशांश चिन्हानंतर या संख्येमध्ये इथे दोन घरं आहेत, इथे दोन घरं आहेत, इथे एक घर आहेत. म्हणजे जास्तीत जास्त आपल्या प्रत्येक संख्येमध्ये जर आपण दोन घर उजवीकडे सरकले तर सगळ्या सगळ्या संख्या या पूर्णांकामध्ये येतील. ठीक आहे, नैसर्गिक संख्येच्या रूपामध्ये येतील. बघा प्रत्येक संख्येचे दोन घरं सरका मग उजवीकडे, इथे शून्य पॉईंट त्रेसष्ट आहे, इथे किती झाले त्रेसष्ट, एक एक पॉईंट शून्य पाच आहे, इथे किती झाले एकशे पाच, दोन पॉईंट एक आहे, एक घर सरकल्यावर एकवीस, अजून एक घर सरकल्यावर दोनशे दहा. ठीक आहे, आता या झाल्या आपल्या रूपांतरित संख्या. यांचा lasavi आणि masavi काढून घ्या. बघा कितने भाग जाईल, तीनने भाग जाईल जातो हे मला दिसते, कारण बघा सहा आणि तीन नऊ, तीनाच्या पाडे तीनाच्या पाड्याच्या पटीत आहेत, पाच आणि एक सहा, दोन आणि एक तीन, तीनने भाग देतो मी, तीन दुने सहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला, पंधरा झाले, तीन पाचशे पंधरा, तीन साते एकवीस आणि हा शून्य आहे असा. आता कितीचा भाग जाईल बघा, सातचा भाग जाईल, सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, सात एक सात, हा शून्य आहे तसा. पाचने भाग जाईल, तीन आहे तसा, पाच एक पाच, पाच दुने दहा. आता मूळ संख्या उरल्या, इथपर्यंत थांबून घ्यायचं आपण. करा या सगळ्या अवयवांचा गुणाकार, तीन साते एकवीस, lasavi काय आला आपला तीन साते एकवीस गुणाकारात पाच त्रिक पंधरा गुणाकारात दोन, एकवीस गुणाकारात पंधरा दुने तीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट आणि हा शून्य आहे असा. lasavi किती आला तुमचा इथे सहाशे तीस. मसावी काय आला तुमचा बघा, तीनने या तिन्ही संख्यांना सुरुवातीला भाग केला, मसावी काय आला तुमचा तीन. बघा पुढे सातने पण या पुढच्या तिन्ही संख्यांना भाग गेला म्हणजे तीन गुणाकारात सात. पुढे या पाचने या तिन्ही संख्यांना भाग नाही गेला म्हणजे तीन गुणिले सात तुमचा आला मसावी, सात त्रिक एकवीस. ठीक आहे, पण पण तुम्ही संख्यांचं कन्वर्जन, ठीक आहे, पण तुम्ही त्रेसष्ट, एकशे पाच आणि दोनशे दहा यांचा lasavi काढला, या मूळ संख्या आहेत का नाही, या आपण दोन दशांश घरं प्रत्येक संख्येमध्ये उजवीकडे शिफ्ट केले होते, ते आता परत आपल्याला डावीकडे शिफ्ट करावं लागेल lasavi आणि मसावीमधून. बघा आता इथे सहाशे तीस आहेत, सहाशे तीस नंतर काहीच नाही आहे म्हणजे काय आहे, पॉईंट असतो, सहाशे तीस पॉईंट शून्य आहे ही संख्या, पॉईंट नंतर जर शून्य असेल तर त्याला काही व्हॅल्यू नसतो म्हणून ती आपण लिहित नसतो. ठीक आहे, बघा मग आता दोन घर डावीकडे यायचं आहे, सहाशे तीस पॉईंट शून्य, एक घर मागे आल्यावर डावीकडे आल्यावर त्रेसष्ट, अजून एक घर मागे आल्यावर सहा पॉईंट तीन, lasavi काय आला तुमचा मग सहा पॉईंट तीन. मसावी काय आला तुमचा बघा एक घर डावीकडे सरकल्यावर एकवीस नंतर काहीच नाही म्हणजे एकवीस पॉईंट शून्य आहे. ठीक आहे, एकवीस पॉईंट शून्य आहे, एक घर मागे या दोन पॉईंट एक, अजून एक घर मागे या शून्य पॉईंट एकवीस, मसावी काय आला तुमचा मग शून्य पॉईंट एकवीस आणि lasavi काय आला सहा पॉईंट तीन. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.